काय गुड्डू दादा, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
का?
का होय, तुमचा अपमान केल्यापासून आम्ही किती टेन्शन मध्ये आहे. कालपासून जेवलोय का आम्ही? तुमचं आहे का काहीच लक्ष?
आम्ही जेवलोय वैर. हा, काय लगा बोलतोय?
काय तुम्हाला माहिती, खरं खरं ती जेवलं नाही 4 दिवस.
मग?
आणि काल तर भांडणं झाल्यापासून पाक पूर्ण जेवण आणि पाणी सोडून दिले तिने.
बघा.
तुमचा अपमान केलाय गुड्डू दादा, काय वाटतं का नाही तुम्हाला? गावात कुणाची नजर वर करून टाकायचं बघायची.
अहो, आता केशाने अपमान केलाय, उद्या गावातलं कुत्रं पण विचारायचं नाही गुड्डू दादांना.
आणि जिथं
ए, येडा झाला का काय तू? हा?
अहो, मग त्या केशाची हिंमत झाली, मग कुत्र्यांची काय? तुम्ही याच्याकडे लक्ष द्या.
ती गुड्डू
कोणाकडं?
त्या अपमानाक आजपर्यंत केलाय का कोणी अपमान?
दादा.
बरं, माग माग लगा तिथं, आता इथं बोलतोय आणि तिथं काय होत होतं रे तुला? हा, माग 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 तिथं.
अहो, तुम्ही एवढं गुड्डू दादा असताना तुम्हाला नाही ऐकलं, मी तर कोण आहे मग?
कोण आहे?
कोण होय? मला ऐकलं असतं का ते?
कोण आहे तू?
तिथं मला बोलाय तर येते का? मी जेवण तर केलंय का?
गुड्डू दादा, एक मिनिट ऐका, विषय काय आहे? तुम्ही होता, तुम्ही निघून आल्यावर आम्ही तिथं काय करणार आहे? तुम्हीच निघून आलाय.
बघा की.
ती आज तात्या तुमच्यात काम कर, तुमच्या तुकड्यावर पडणारी माणसं ती बी तुम्हाला वर करून चल म्हणायला लागली रे.
तुमची पावर आता कमी पडायला लागली.
ए राम्या, अरे पावर कमी नाही अजिबात पडत. सांग की त्याला वाय जरा.
काय काय सांगायचंय, खरं तीच बोलते ते काय.
मग आतापर्यंत शांत बसला असता का तुम्ही? मी तर नसतो बाबा शांत बसलो.
हा, मी पण नसतो बसलो.
बघा की.
हो, काढून टाकलं असतं कामावून झटकीपट.
मग.
आणि आपण लय म्हणलं असतं नको आपल्याला ती काढून टाकू.
ए पारश्या, आपण आहे ना विषय करतो 500, पण गल्लीतली ही सगळी आहेत का नाही ते अशी उडवून टाकतो 500. चल, फंबल झाला.
बोला.
लगेच घ्या, लगेच घ्या.
बोलाय.
फंबल झाला, थांबा, थांबा.
लगेच घ्या.
परतच घेऊ, परत
लगेच घ्या ना action.
नाही नाही, सगळा व्हिडिओ नंतर घ्या.
नंतर घेऊ. अख्खा डोळा फंबल झाला.
फंबल नाही.
काय जागा सोडतो परत लावायला
बरोबर.
रामभाऊ.
नाही ना.
रामभाऊ, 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 अजिबात लावा जायचं नाही.
चुकला ना डोळा.
डायलॉग नाही, विषयच गंडला आहे तुमचा.